नमस्कार मित्रांनो, मालिका, नाटक आणि सिनेमा अशा तीनही माध्यमातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याचा दुर्दैवी अंत झाल्याने मनोरंजन विश्वात सर्वसामान्य चाहत्यांवरही दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. साधाभोळा नायक ते बेरकी खलनायक अशा विविध भूमिका साकारणारे ज्येष्ठ अभिनेते कुलदीप पवार यांनी वयाच्या 64व्या वर्षी या जगाचा निरोप घेतला होता. त्यांनी छोट्या पडद्यावरही अभिनयाचा ठसा उमटवला. मूळचे कोल्हापूरचे असलेले अभिनेते कुलदीप पवार हे घर सोडून कराड, पुणे असा प्रवास करत मायानगरी मुंबईत दाखल झाले. भारदस्त आवाज, धिप्पाड शरीरयष्टीमुळे त्यांना एकामागून एक चांगल्या भूमिका मिळत गेल्या. पुढे त्यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. कुलदीप पवार यांनी अश्रूची झाली फुले, होनाजी बाळा, वीज म्हणाली धरतीला अशा काही गाजलेल्या नाटकात काम केले. तर जावयाची जात, बिनकामाचा नवरा, नवरे सगळे गाढव असे त्यांचे अनेक सिनेमे रसिकांनी अक्षरशः डोक्यावर घेतले. छोट्या पडद्यावरही त्यांनी परमवीर या मालिकेमधून आपली वेगळी छाप पाडली. तू तू मैं मैं या मालिकेतून त्यांनी प्रेक्षकांना पोट धरून हसायला लावले. अभिनेते कुलदीप पवार हे किडनीच्या आजाराने त्रस्त होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना, नातवंडे असा आप्त परिवार आहे. एका नाट्यप्रयोगासाठी ते पुण्यात आलेले होते. त्यावेळी त्यांना अस्वस्थ वाटल्याने त्यांना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर उपचाराकरता त्यांना मुंबईतील कोकिळाबेन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवली होती. त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण चाहता वर्ग प्रचंड दुखावला गेलेला होता. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते कुलदीप पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.